व्ही ए जी ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. घेऊन आली आहे गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या आधीचे पार्टसुद्धा ऐकून घ्या, कथा नक्की आवडेल. चला सुरुवात करते गुंतण्या आतुर फिरुनी भाग चौदा. पर्णीला सकाळी जाग आली. तिचं आपोआपच लक्ष बाजूला गेलं. केतन जागेवर नव्हते. अर्थात ते नेहमीप्रमाणे जिमला गेले असावेत हे तिला माहिती होतं. अन झोपेत असूनही सकाळी जिमला जाण्याआधी त्याने तिच्या गालावर ओठ टेकवलेले हे आठवून ती मोहरली. गालात स्मित करतच तिनं आधी ब्लँकेटची घडी घातली, त्यानंतर त्याचं त्यानंतर त्याचे नेहमीचे आंघोळीनंतरचे घालायचे कपडे काढून ठेवले आणि मगच आवरायला निघून गेली. पर्णी आज खुश फील करत होती. रात्री त्याचं वागणं आणि त्या वागण्यातून त्याचं तिच्यावर असलेलं प्रेम आणि तो प्रेम वर्षाव ही तिने जवळून अनुभवलेला. ते सगळं आठवून ती अगदी आताही उत्साही फील करत होती. त्याच खुशीत ती आवरून खाली किचनमध्ये आली आणि भरभर सकाळची कामं आवरू लागली. एवढ्यात किचनमध्ये येत असलेल्या आई काहीतरी बडबड करत आत शिरल्या. काय म्हणावं या अशा माणसांना, आपली एवढी सोन्यासारखी बायको आणि संसार असून दुसऱ्या बायकांच्या नादी लागावं कसं वाटतं, देवच जाणे. आई बाहेरून आत येत बोलत होत्या. काय झालं आई, कोणाबद्दल बोलताय? पर्णीने आश्चर्यचकित होऊन आईंना विचारलं. अगं आपल्या समोरचे ते सातपुते, त्यांचा मुलगा मंदार आणि सून अंकिता माहिती आहे ना, ते मुंबईत असतात बघ, तर तेच. त्यांच्या लग्नाला एवढी वर्ष झाली आणि आता म्हणे जाऊन कोणाच्या प्रेमात पडलाय तो. ओ अरे बापरे, काय सांगताय आई? हे सगळं ऐकून पर्णीच्या मनाचीही उगाचच घालमेल झाली. हो तर काय, आणि अगं कुमारिका आहे ती मुलगी जिच्या प्रेमात तो पडला आहे. मला एक कळत नाही, याला अक्कल नाही पण त्या मुलीला अक्कल नको की हा लग्न झालेला आहे, त्याला मूल आहे, तरीही त्याच्या प्रेमात पडायला काहीच कसं वाटत नाही. आपल्यामुळं आपल्यासारख्या एखाद्या स्त्रीचं आयुष्य खराब करायला काही वाटत कसं नाही या आजकालच्या मुलींना, मला कळतच नाही. काय बोलणार आई, कलियुग आहे दुसरं काय. प्रेम आंधळं म्हणावं का आता काय, देवच जाणे. कसलं आंधळं प्रेम, मला तर त्याला प्रेम म्हणावं हेच नाही पटत. चैनी वृत्ती दुसरं काय. पण मला एक कळत नाही, ते दोघं इतके पुढे जाईपर्यंत या अंकिताचं लक्ष कुठं होतं काय माहिती. आता जाऊन डोळे उघडले तिचे, आणि आता काय ग, हा सोन्यासारखा संसार मोडणार?
मग आता हो आई, तिनं तिच्या नवऱ्याला परत मिळवायचा प्रयत्न करायचा ना, असं सोडून नाही द्यायला पाहिजे. आणि असा हातातून गेलेला नवरा परत येईल होय? तुला म्हणून सांगते हा पर्णी, एकदा का नवरा दुसऱ्या बाईसोबत फिजिकल झाला की माघारी मिळणं अवघड. मग तिनं त्याला विसरावं. आईच असं बोलल्या आणि पर्णीच्या मनात वेगळीच भीती चमकून गेली. मग हो आता आता काय देवच जाणे, जाऊ दे आपल्याला काय करायचे. पण ना तिनं आधीपासून त्याच्यावर लक्ष ठेवायला हवं होतं. बाईची नजर कशी सगळीकडे हवी. आपला नवरा कुठे जातो, कोणाला भेटतो, कोणाच्या नादी तर नाही ना लागलाय, या गोष्टीवर लक्ष हे हवंच. आणि एवढं तर लगेच लक्षात येतं एखाद्या शहाण्या बाईच्या त्याच्या वागण्यावरून. ही एवढी घाळ कशी राहिली देवच जाणे. आई बडबड करत होत्या. पर्णी मात्र हातातलं काम सोडून स्तब्धपणे किचन कट्ट्यासमोर उभी होती आणि एवढ्यात दूध वर आलं. अगं दूध बघ पर्णी, म्हणत आईंनी पटकन पुढे होऊन दुधाचा गॅस बंद केला. ओ सॉरी, ते माझं लक्षच नव्हतं आई, सॉरी. अगं मग लक्ष दे. पण तुला काय झालं? तू काय एवढी विचारात हरवली आहेस? सोड त्यांना, त्यांचं ते बघतील. तू हात चालव बर भरभर. आता इतक्यात केतन आवरून येईल खाली आणि भूक भूक करेल. हो आई, म्हणत पर्णी हात चालवू लागली. दूध उतू गेल्यानं थोडंफार गॅसवर सांडलेलं ते आधी तिने स्वच्छ करायला घेतलं. तिचे हात आता कामात मग्न झाले होते, पण मन मात्र थाऱ्यावर नव्हतं. मन आता उगाचच भलते सलते प्रश्न उठवू लागलेलं. केतनच्या रात्रीच्या वागण्यातून तर असं नाही वाटलं की ते खोटं बोलत असतील, पण जीजूही तर असेच दिवशी खोटं बोलत होते. तिच्यासमोर ते वेगळेच असायचे, अगदी तिच्यावर खूप खूप प्रेम करत आहेत असं दाखवत राहायचे. तिच्यासाठी तिला आवडणाऱ्या वस्तू घेऊन ये, ती तोंडातून मागेल ते पुढच्या क्षणाला तिच्यासमोर हजर असायचं. आणि तिच्या माघारी तिच्या माघारी माझ्याशी कसे वागले ते फक्त मला माहिती आहे. आणि हे फक्त माझ्याशीच वागलेत असंही नाही, एवढं मोठं सबक मी माझ्या अख्ख्या आयुष्यात विसरूही नाही शकत. पण केतनही असेच वागत असतील का? या विचाराने तिच्या मनाला क्षणभर भीतीच स्पर्शून गेली. त्या केवळ शंकेनेच तिच्या हृदयस्पंदनांनी आत नुसता कल्लोळ केला. तिला उगाच हट वाटू लागलेलं. नाही नाही, माझे केतन असे नाहीत. आणि असे ते वागत असतील तर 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 मला ॲटलिस्ट सावध राहायला हवं. मी असं नाही होऊ देणार. शी, मी हे काय विचार करते? कुठे जिजू आणि कुठे केतन, दोघांची कशी बरोबरी करू शकते मी? जिजू ते होतेच रंगेल माणूस, पण माझे केतन असे नाहीत. आणि मनात चाललेल्या द्वंद्वात अचानक तिला पाठीमागून मिठीत घेरल्याचं भान आलं. पाहते तर चक्क केतन ह्यावेळी किचनमध्ये आलेले आणि त्यांनी तिला मिठीत घेतलेलं.
अहो काय करताय केतन, आई असतील इथेच कुठे. ती शरमून पटकन बाजूला होत म्हणाली. हो माहिती आहे, हे घे, तुझ्यासाठी गजरा आणलाय मी. तो गजरा पुढे करत म्हणाला. ओ गजरा? गजरा कशाला? I mean आज अचानक खुश व्हायचं सोडून तिच्या तोंडून आपोआपच निघून गेला. बरं माघारी देऊन येतो मग तर झालं, म्हणत केतन खरंच तो गजरा घेऊन निघाला. अहो असं नव्हतं म्हणायचं मला, तिनं त्याला हाताला धरून पकडलं. मग काय, एवढा तुझ्यासाठी प्रेमाने घेऊन आलो आणि तू कशी बोलतेस? तो थोडा नाराजीच्या सुरात म्हणाला. अहो असं नव्हतं म्हणायचं मला. मग कसं म्हणायचं होतं? तिथं जिमसमोरच एक बाई विकत होती गजरे, मला तुझी आठवण झाली. तसंही आज गौरी आवाहन म्हणून घेऊन आलो. पण तू आहेस की. आहो हो मला आवडला, म्हणत तिनं त्याच्या हातातला गजरा ओढूनच घेतला आणि त्याचा सुगंध श्वासात भरून घेतला. हम्म, खूप छान आहे, घाला ना तुम्हीच. मी? अगं पण इथे? तो घाबरून आजूबाजूला पाहत म्हणाला. हो तुम्ही घाला हो पटकन, म्हणत ती लगेचच पाठ करून वळली आणि त्याने घाबरत आजूबाजूला कोणी येत तर नाही ना हे पाहत तिला गजरा घालायला हात तिच्या केसांजवळ नेलाच होता. एवढ्यात आई किचनमध्ये आली. तसं त्याने झटकन हात खाली घेतला आणि उजव्या हातातून डाव्या हातात पटकन गजरा लपवत दुसऱ्या बाजूने किचन कट्ट्यावर ठेवत म्हणाला, अ पर्णी मला लेट होतोय, मी मी आलोच आवरून. दातावर दात घट्ट करत पकडलो गेल्याच्या भावनेने ओशाळून तो सुसाट तिथून निघून गेला. केतन काय रे, आज अजून आवरलं नाहीस आणि आज चक्क किचनमध्ये काय चाललंय काय? आई हसत म्हणाली. तो मात्र उत्तर द्यायला थांबलाच नव्हता. काय ग, काय म्हणत होता केतन? एवढ्यात तिथेच ठेवलेला गजरा त्यांना दिसलाच. काही नाही, गजरा घेऊन आले, पर्णी स्मित करत म्हणाली. गजरा? तेही फक्त एकच? मग आम्हाला काय आवडलं नसतं का? थांब येऊ दे खाली, मग विचारते त्याला. आई अगदीच मस्करी करत म्हणत होत्या आणि पर्णीलाही हसू येऊ लागलेलं. अगं म्हणजे तो गजरा घालत होता का तुला? अगं बाई ग, माझं लाजाळू बाळ. बर आण मी घालते. हो घाला ना. तिनं लगेचच तो त्यांच्या हातात दिला. हो पण मी घालू ना? म्हणजे मी घातला तर चालेल ना? हो आई, न चालायला काय झालं, काहीही, तीही हसत म्हणाली. आई तिला गजरा घालतच म्हणाल्या, पर्णी एक काम कर, तू पोळी भाजीचं बघ, मी नाश्त्याचं पाहते, पुन्हा खूप उशीर होईल बाळा. हो आई, उपम्याची तयारी झाली आहे आणि केतनसाठी हे स्प्राउट्स रेडी ठेवलेत, मी घेते लगेच भाजी फोडणी टाकायला. बरं आणते शेवयाचं इकडे, मीही घेते लागली जो फोडणीला टाकून.
म्हणत आईसुद्धा शेवयाच्या उपमा एक साईडला बनवू लागल्या. केतनने आणलेल्या गजऱ्याचा छान सुगंध दरवळत होता. जणू तो त्याच्या प्रेमाचा दरवळच होता, जो ती नव्याने अनुभवत होती आणि एकाएकी तिचं मन पुन्हा नाराज झालं. केतनने तो प्रेमाने आणला होता का तिला फक्त दाखवण्यासाठी तिला समजायला मार्ग नव्हता. असं म्हणतात, समोरच्या व्यक्तीच्या छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम दिसून येतं आणि ते पाहायला जमलं तरच खऱ्या प्रेमाचा अनुभव होतो, जो आपलं नातं दीर्घकाळ टिकवायला उपयोगी पडतो. पण आत्ता केतनच्या ह्या गोष्टीत प्रेम शोधावं की शो ऑफ यासाठी तिचं मन संभ्रमात होतं. कारण घटनाच अशा घडत होत्या की तिचं तिला चाललंय ते सगळं सत्य आहे की आभास हेच समजेना झालेलं. तसं पाहायला गेलं तर रात्री तिच्या बाजूने बऱ्यापैकी गोष्टी तिने सॉर्ट आउट केल्या होत्या. तिला स्वतःला केतनबद्दल जे काही वाटतं ते केतनला सांगून टाकलेलं आणि खरं तर केतनने सुद्धा त्याची बाजू तिच्यासमोर मांडलेली. शंका घ्यायला खरं तर जागा नव्हतीच, पण मगाशी आईंनी सांगितलेली ती घटना ऐकून कधी काय होईल याची अपेक्षा करणंच मुळात चुकीचं होतं. एक लग्न न झालेली मुलगी जर तिला माहिती आहे की समोरचा व्यक्ती मॅरिड आहे आणि त्याला पाच वर्षांचा मुलगा आहे, तरीही त्याच्या प्रेमात पडते. मग इथे ही कियारा तर दिसायला भलतीच मॉडर्न वाटते. जरी केतन म्हणत आहेत तशी त्यांची तिच्याशी मैत्री असेल, पण उद्या जाऊन त्या नटवीचा माझ्या हँडसम नवऱ्यावर जीव आला तर मी काय करू? किंवा तिने त्याला मुद्दाम स्वतःकडे खेचण्याचे प्रयत्न सुरू केले तर काय? मी हे सगळं पाहत बसायचं? नाही नाही नाही, it's not good. हातावर हात ठेवून बसण्याचीही नक्कीच वेळ नाही. तिची माहिती मला काढावीच लागेल आणि त्यासाठी विचार करत असतानाच तिला आठवलं, यासाठी सचिन भाऊजींचा नंबर मिळवावा लागेल. ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. पण तिला आता नेमकी सकाळची घाई होती आणि केतन आता आवरत असणार. त्यांच्यासमोर सचिन भाऊजींचा नंबर मिळवणं तितकं सोपं नाहीये हे सुद्धा तिला माहिती होतं. आई, नाश्ता झाला असेल तर आण पटकन, मला लेट होतोय. एवढ्यात बाहेरून केतनचा आवाज आला. हो हो झालंय, आलेच घेऊन, आई बाहेर आवाज देत म्हणाल्या. ओ, आता तर केतन ही आवरून आलेत. आता मात्र सचिन भाऊजींचा फोन नंबर मिळवणं अशक्यच आहे. तिला मनापासून वाईट वाटू लागलेलं. तिनं भरभर शेवटची पोळी लाटून तव्यावर टाकली. पर्णी, पोळ्या झाल्या असतील तर नाश्ता करायला चल, उरलेलं नंतर बघ. आई नाश्त्याचं बाहेर घेऊन जाता जाता तिला म्हणाल्या. हो आई, म्हणत तव्यावरची पोळी उलटत तिने लागलीच केतनचा टिफिन भरायला घेतला. बाहेर डायनिंग टेबलवर नेहमीची नाश्त्याची गडबड चालू होती आणि पर्णी केतनचा टिफिन काहीच क्षणात बाहेर घेऊन आली. केतन, तुमचा टिफिन, तिनं स्मित करत तो पुढे केला.
Thanks, तो सुद्धा स्मित करत म्हणाला. एवढ्यात त्याचा मोबाईलवर बेडरूममध्येच वाजू लागल्याचं लक्षात आलं. त्या क्षणाला दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. अरे, माझा फोनवर चार्जिंगलाच राहिलाय, मी आलोच म्हणत केतन उठणार तर, केतन तुम्ही बसा ना, मी आले घेऊन तुमचा फोन, पर्णी म्हणाली. अगं राहू दे ना, मी आणतो पर्णी, it's okay. चुकून कियाराचा आत्ता फोन येत असेल तर, या विचाराने घाबरून तो म्हणाला. पर्णी बस खाली, आणेल तो, करू दे त्याची कामं त्याला. सगळं हातात देत जाऊ नकोस बरं तू, आणि तूही बस बरं नाश्ता करायला, आई तिला म्हणाल्या. आणि आता मात्र तिला नाईलाजाने खालीच बसावं लागलं. केतन तोपर्यंत बेडरूममध्ये निघूनही गेलेला. एक संधी आलेली पण ती सुद्धा निघून गेलेली. पर्णीला वाईट वाटत होतं. आता सचिन भाऊजींचा नंबर मिळवण्यासाठी तिला आणखी किती वाट पाहावी लागणार होती काय माहीत, पण तो मिळवेपर्यंत तरी तिचं मन शांत होणार नव्हतं. आजचा पार्ट इथंच संपलेला आहे. बघूया पर्णिका सचिन भाऊजींचा नंबर कसा मिळवते. ऐकत राहा गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा. Thank you so much.